मज्जा येत ना. आता आपण परत आहोत आपल्या यूट्यूब चॅनल गाईस. मला आता रूम चेंज करायला गाईस, वेट वेट एक मिनिट. तर मित्रांनो, आज आहे तुळशी विवाह आणि आपण बघणार कोकणात तुळशी विवाह कसा करतात. चला बघूया. तर मित्रांनो, आता आपण जे बघतोय ते सर्व तुळशी विवाहाची तयारी चालू आहे. ज्या ज्या सर्व गोष्टी तुळशी विवाहामध्ये लागतात त्या इकडे आम्ही एका ताटामध्ये गोळा केलेल्या आणि त्या ठेवलेल्या होत्या. कारण की आम्ही तीन ताटं बनवलेले. त्यामागचं कारण असं होतं की आम्ही रूम आमच्याकडे एक बाजूला रुमडाकडे तिकडे लावतो, एक आमच्या घराच्या समोर तुळशीसाठी आणि आमचं एक असं एक जुनं देवघर त्याच्यासाठी असं केलेलं होतं. आणि ही सर्व रांगोळी आम्ही आमच्या घरी काढलेली आहे, जी तुम्हाला दिसते. जर आवडले तर लाय कमेंट करून नक्की सांगा आम्हाला. मी जशी ट्राय ट्राय केली आज फर्स्ट टाईम आणि बघा सुंदर सुंदर काय दिसते. हा त्याचा एक दिवस असतो म्हणून असा विचार केला की नटवायचं पूर्णपणे तुळशीला. आणि हे ऊस बीस आम्ही सर्व लावलेलं आणि हे स्वस्तिकमध्ये जे दिसतं ते मी काढलेलं फॉर the first time. आणि कंदील आणि मी ट्राय केलं आहे सिनेमॅटिक्स घ्यायसाठी. फक्त तुम्ही व्हिडिओ बघा गाईस, कारण आता ज्यादा बकबक मी करेन ना तर ते खराब वाटेल असं मला वाटतंय. हे बघा सुंदर सुंदर लाईट नसल्यामुळे इकडे थोडा प्रॉब्लेम वाटतोय, पण बाकी एकदम सुंदर दिसत होते. आणि बाकीचे व्हिडिओ हे बघा, चिंच आणि आवळा हे लपवलं जातं तुळशीच्या वेळी, तुळशीमध्ये ठेवलं जातं आतमध्ये. आणि सगळं असं ऊस ऊस बघा, हा ऊस आमच्या शेतातला आहे. जर तुम्ही ब्लॉग बघितलं असेल तर तुम्हाला माहीत असेल गाईस. हे बघा यश सुंदर सुंदर दिसतंय. आणि सर्वांना पुन्हा एकदा तुळशी विवाहाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि पुढचा व्हिडिओ बघा तुम्ही आता. चला बाय. तर मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की इकडे वाती का आहेत, पण मी नंतर दिवे लावलेत तुळशीसमोर, ते तुम्ही पुढेच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल. तर आधी व्हिडिओ एन्जॉय करा. Bye bye. हे आहेत काय बोलते गळ्यामध्ये घालतात ते, आणि ही ओटी आहे पर्पल याच्यामध्ये ठेवलेली. बस मला एवढंच माहिती आहे याच्यामधलं, बाकी मला काय जादा माहीत नाही म्हणून तो सांगितलं तेवढं. आणि पुढची लग्न पण बघू लग्नाच्या वेळीच असतं ते. तुळशीच्या आतमध्ये जे दोन काठ्या असतात त्यांच्यावरती डोक्यावरती घालायचं असतं. हे हे दोन आम्ही एक आमच्या तुळशीकडे घातलं, आता हे देवघरामध्ये, आणि तिकडे आमचे एक आहे तिकडे घालतो. हे भरपूर सारे चुरमुरे पण आणले आहेत, कारण की ते लग्नाच्या वेळी द्यायचे असतात. हे बघा येस, थोडे थोडे आणले, मोठे मोठे पाकिट आणले, ते देणार आम्ही डब्यामध्ये भरून ठेवणार आता याच्यामध्ये. आणि मग ते लग्नाच्या वेळी डोक्यावर टाकायचं असतं तुळशीच्या, आणि ते टाकणार नंतर.
संपदा
हे पण घे धर आवा.
दुरीन हेची प्रतीती कीर्ती करा उज्ज्वल साई साशर महात्मा वधूवरा देवो सदा मंगल शुभमंगल.
सावधान.
सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची जय देव जय देव मंगलमूर्ती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना मूर्ती जय देव जय देव
अथर्व गो.
गोपाळा.
तर friends, first of all sorry, काय माहिती लाईटचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे ते तोंडावर तुमच्या उजेड पडत नाही आहे, पण अडीच करा. आणि सर्वात आधी सर्वांना तुळशी विवाहाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्या मित्रमैत्रिणी आणि सगळे जी लोकं मोठी आहेत, लहान आहेत, बघतात त्यांना सर्वांना तुळशी विवाहाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मला तुम्हाला आज एक गोष्ट सांगायची आहे. वाय तुळशी विवाह, तुळशीचं लग्न का असतं, कोकणात का केलं जातं, त्यामागचं कारण मला तर कळालं आहे थोडंफार आणि मला ते सांगायला आवडेल आणि तुम्हाला ऐकायला आवडेल असं माझी इच्छा आहे. मी तुम्हाला सांगणार आहे आज. तर स्टोरी सुरू होते कुठे, एक वृंदा नावाची मुलगी असते, मुलगी नसते यार, बाई असते. तर काय होतं, ती प्रति पतिव्रता असते आणि काय होतं, एक दिवशी तिचा नवरा असतो काहीतरी राक्षस का कोणतरी असतो. आणि काय होतं की सर्व देवदेवतांना ठरलेलं असतं की आता राक्षस आहे आणि हा तंग करतो आहे, म्हणजे लोकांना त्रास देतो आहे आणि त्याला मारायचं ठरलेलं असतं. आणि त्या वृंदाचं पण असं असतं की त्या राक्षसाला देवांकडून हे मिळालं असतं, आशीर्वाद मिळालेला असतो की जेव्हा तुझ्या बायकोचं ते प्रतिव्रतावाला ते व्रत तुटणार तेव्हाच तुझा मृत्यू होऊ शकतो, नाही तर होऊ शकत नाही. म्हणून असं होऊन असं होतं, कळतं त्यांना. आणि मग सगळे देवदेवता असतात ते विष्णूकडे जातात, श्री विष्णूकडे. आणि विष्णू असतो तो मग ते वेषांतर करतो आणि त्या राक्षसा जो कोण असतो ना तो ऋषी, त्याच्यासारखं वेषांतर करून जातो आणि तो काहीतरी बोलतो तिला आणि त्यामुळे तिचं ते त्या वृंदाचं प्रतिव्रता असं ते तुटतं, असं होतं. आणि मग पुढे असं होतं पतिव्रत ते तुटतं आणि त्याच्यामुळे मग ती विष्णूला श्राप देते, कृष्णाला श्राप देते की तू असाच राधा राधा तुझ्या जी पत्नी आहे तिचं नावं घेत तू असं येडा होशील. आणि हे विष्णूला चालणार नाही, कारण की विष्णूला वाटतं की हे असं जर झालं तर माझ्या पृथ्वीला किंवा माझ्या लोकांना कोण सांभाळणार असं विष्णूला वाटतं. म्हणून विष्णू तरी पण विष्णू जो काळ असतो चार महिने तसं विष्णू राहतो त्याच्यामध्ये आणि विष्णू पण तिला श्राप देतो, पण ते पुढे ऐकू. आणि विष्णू असं चार महिने तो पूर्ण असा वेडा होतो आणि त्या वृंदा वृंदाचं नाव घेत राहतो चार महिने. आणि त्या चार महिन्यांना चातुर्मास असं बोलतात. आणि असं बोललं जातं की ज्या चार महिन्यामध्ये विष्णू विष्णूची कोण भरपूर भक्ती करेल, त्याचं देवाचं नाव घेईल, हरिनाम काय जप असं ते करेल, त्याला वैकुंठामध्ये जागा मिळते किंवा असं विष्णूकडे स्थान जातं, मग स्वर्गाची त्याला प्राप्ती होते जर त्याने कोणी मनोभावे पूर्णपणेशी देवाची आराधना केली तर. असं होतं, असं देव बोलतो. आणि मग आणि देव त्या हिला श्राप देतो की तुला आता की देव तिला श्राप देत नाही, पण ती देवाला श्राप दिला असतो की तू वेडा होशील आणि देवाला चालणार नाही, कारण पृथ्वीमध्ये लोकं सगळी जगू शकत नाही. मग पृथ्वी देव असतं, विष्णू असतो, तो मेन सोर्स असतो असं पण बोलतात, असं आहे असं असल्यामुळे ते तो होणार नाही असं ते बोलतो देव. आणि त्याच्यामुळे देव बोलतो की आता तुम्हाला हे केलं आहेस तर तू वर्षभर तुझी कोण पूजा करणार नाही किंवा काय करणार नाही, तू विधवेप्रमाणे राहशील आणि तुला म्हणजे पूर्ण वर्षभर तुला सर्व गंध लावतील, गंध म्हणजे ते चंदन असतं ते लावतील. आणि पण हा एक दिवस असा असेल, एक दिवस आषाढी काय असं चा दिवाळीनंतर असे दिवस असतील तेव्हा तेव्हा तुझी तुला त्याच दिवशी एका दिवशी तुझं लग्न केलं जाईल माझ्याशी आणि तुला मग असे तुला एक दिवस सुखाने राहायला मिळेल आणि तुझं माझ्याशी विवाह केला जाईल आणि त्याच दिवशी तुला समस्त म्हणजे कलियुग होणार, आता आपण जे माणसं आहोत हे सगळं करणार आणि तुला त्याच दिवशी फक्त कुंकू हळद आणि जे काय असतं ते तुला म्हणजे नीट सुखाने राहायला मिळेल. बाकी तुला पूर्ण वर्षभर तुला फक्त सगळे चंदनात लावतील ब असं करतील असं देव बोलतो आणि मग ती निघून जाते. असं मी ऐकलेलं आहे एका नाटकामध्ये, म्हणून तुम्हाला सांगायची इच्छा झाली. असं देव असं देव बोलतो. आणि म्हणजे हे पारंपरिकपणे चालूच आहे, भरपूर वर्ष झाली, कोणाला माहीत नाही कसं काय, पण हे भरपूर वर्षापूर्वीपासून चालू आहे. तुळशी विवाह होत असतो आणि जो कृष्ण म्हणजे गोपाल असतो तो असं पण बोलतो की ज्या घरी म्हणजे गावामध्ये, हे मुंबईमध्ये होणं शक्य नाही किंवा असं मोठ्या मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये होणं शक्य नाही, पण जी लोकं गावात आहेत त्या गावामध्ये ज्याच्या घरी तुळस नसेल किंवा ज्याच्या घरी तुळशीचा विवाह लागणार नाही त्यांना वर्षभर वर्षभर किंवा वर्षामध्ये ती थ्री सिक्स्टी फाईव्ह डेज त्याच्या घरी तेहतीस काय कोटी रोग असतात ते सगळं रोगराई राहणार, त्याच्या घरी दरिद्रता येणार, असं काय काय असं काय काय देवाने श्राप दिला त्यांना. म्हणून हे तुळशीचा विवाह करणं it is compulsory in कोकणामध्ये आणि असतं. त्याच्यामुळे असं सणाला मजा येते, सगळे लोकं एकत्र येतात आणि हे पण असतं. आता पूर्णपणे मला माहीत नाही, पण जेवढं मला माहीत होतं तेवढं मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो. आणि मला वाटतं हे इन्फॉर्मेशन तुम्हाला काहीतरी असं उपयोगाचंच ठरेल असं मला वाटतं आहे. आणि मला वाटतं आजच्या ब्लॉगसाठी एवढंच बस आहे. आणि पुन्हा एकदा सर्वांना तुळशी विवाहाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि सॉरी फॉर the light, आता चांगली येते ना, असू द्या. चला बाकी नक्की सांगा कमेंटमध्ये. तुम्हाला सर्वांना पहिल्या तुळशी विवाहाच्या हार्दिक शुभेच्छा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर आवडतं व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा गाईस. Bye bye. गोष्ट मला सांगायची होती, जर माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि जर माझ्याकडून काही चुकी झाली तर मला माफ करा, कारण मला एवढं काय माहीत नव्हतं. जेवढं मला माहीत होतं तेवढं मला कळलं, तेवढं तुम्हाला सांगितलं कमेंट्समध्ये. आणि जर तुम्हाला काय आणि माहीत असेल तर मला जरूर कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.